बघू शकता. रामकृष्ण हरिमाऊली, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज चेतन भाऊंचे त्यांचा दुकानाचं आणि फोटोग्राफीचं उद्घाटन करणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला आमच्या शिवजयंतीची जेवणाच्या पंक्ती दाखवणार आहे मित्रांनो. अण्णांच्या हस्ते दुकानाचं उद्घाटन झालेलं आहे. आमचे तात्यांच्या हस्ते दुकानाचं उद्घाटन दोन झालेले आहेत लोक. आता तिसरे आले आहेत आमचे भागवतांना. भागवतांनांच्या पण हस्ते दुकानाचं उद्घाटन. आणि शेवटचे आणि आखरी आलेत आमचे दीपक भाऊ, शिक्षण कमिटीचे अध्यक्ष. यांच्या हस्तेने उद्घाटन झालेलं आहे आणि सरपंचाच्या हातनं आमच्या दुकानाचं उद्घाटन आहे.
हा बोला की. हो, पाठवा की फोटो. पाठवा, पाठवा.
दुकानाचं उद्घाटन झालेलं आहे आणि इथं बरेच लोक जमलेले आहेत. भरपूर लोक आहेत इकडे दुकानाच्या उद्घाटनाला आलेले. बघू शकता तुम्ही. तुम्ही बघू शकता. धरा. शटर, शटर उघडा. हे आमच्या चेतन फोटोग्राफी शिवशंभो, दैवत शिवशंभो किराणा फोटोग्राफी.
बोल्या. अरे ये लवकर.
आणि शिवजयंतीच्या याच्यावरती उद्घाटन झालेलं आहे दुकानाचं. मेन मुहूर्तावर दुकानाचं उद्घाटन झालंय चांगल्या मुहूर्तावर.
ए लगा आम्ही राहिली गे लगा, आम्हाला आम्हाला ठेवान पळा. जरा शिवस्मारकाचा जरा घेऊ दे सुट्टी. तर सकाळी आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी ज्योत आणलेली आहे आणि महाराजांच्या समोर लावलेले. आजचा दिवस खूप असा छान आणि सुंदर आहे. महाराजांच्या समोर आज संध्याकाळी सुद्धा व्याख्यान होणार आहे छान असं. महाराजांचा परिसर खूप छान आहे आणि नाक्यावर असल्यामुळं खूप लोक ते येणं जाणं असते. आणि चैतन्य आमच्या चेतन काकांनी दुकान बी आता इथंच ओपन केलेलं आहे नवीन, शंभू दैवत शिवशंभू किराणा स्टोअर नावानं उघडलेलं आहे. आणि खात बघ या दिशेला अशी दुकानात अशी खूप गर्दी चालू आहे. गर्दी खरेदीसाठी गर्दी चालू झाली आहे. आजच पहिल्याच मुहूर्तावर खूप अशी गर्दी आहे खरेदीला. सूर्यवंशवाडीच्या शिवजयंतीनिमित्त अख्ख्या गावचं जेवण असतं एका ठिकाणी, पूर्ण गाव एका ठिकाणी असतं जे आहे त्या कार्यक्रमाला. तुम्ही बघू शकता मित्रांनो, दोन्ही साईडनं पंगत एवढीच. याच्या अगोदरची याच्यापेक्षा जास्त मोठी होती, पण मोबाईल चार्जिंग लावला होता. आता घरातनं घेऊन आले लॉग बनवायसाठी. हां, बघू शकता तुम्ही इकडं पहिली महिलाची पंगत असल्यामुळे जराशी गडबड उठली होती सर्वांना जेवण वाढायची. आणि आत्ता आता दुसऱ्या पंक्तीला जे हे बघा, आमचे गावचे वरिष्ठ नागरिक इकडे बसलेले आहेत. आणि अशाच मगाची मोठी पंगत असल्यामुळे, 2 ते 3 पंक्ती मोठी असल्यामुळे कॅमेरा आणायलाच बसणार, मोबाईलच आणला नव्हता, चार्जिंग लावला होता मोबाईल. वाढप्यांची अशी खूप असे उडणारे तारांबळा आणि शेक.
गेलाय का?
सकाळी तुम्ही बघितलं असेल, इथंच नवीन दुकानाचं उद्घाटन झालेलं आहे.
आणि अशी फुल पूर्णपणे मंडपाच्या शेवटपर्यंत मंडळ पंगत बसलेलं आहे जेवणाची. कार्यकर्त्यांची खूप अशी गडबड उठते आहे जेवण वाढायला. दोन तीन लोक पाहायला लागतात आतमध्ये, कुणाला काय मिळालं, कुणाला काय नाही मिळालं सांगायला लागते ती. तुम्ही बघू शकता आमचे घरातले कार्यकर्ते आहेत सगळे. आणि सगळ्यांनी जेवण व्यवस्थित वाढायला वाढलं मिळालं का नाही बघायसाठी नेमणूक केल्या. अरे शेक कोणाकडे आहे बाळा? अबे या साईडला शेक नाही यार, पाहुणेच नाही शेक वाढा या साईडला. खास पुण्यातनं कार्यकर्ते आले आमच्या इकडे शेक वाढायला. बाळा येऊ दे इकडे बाळा. ए बाळा, वरच्या साईडला शेक नाही बघ तिकडे. थांबा, शेकवाला कोण आहे? बिटक्या बाळा इकडे शेक दे. शेक शेक नाही यांच्याकडे. ते ना लाजणाऱ्या माणसाचं घ्यायचं ना, लाजणारी माणसं आमच्या युट्यूब चॅनलला न गायती. अशी धन दाखट माणसं पाहिजे तेव्हा का कसे कसे लगेच बावर, अशी लाजणारी माणसं नाही घ्यायची. हो शेक आलाय की. ए बाळा दीपक, ए दीपक, अरे इथं शेक नाही दादाच नाही. खूप छान असं नियोजन महाराजांच्या समोरच आहे सगळं. जे मंडळाचे अध्यक्ष. हे बाळा काय कमी पडतंय बघा. अशी आवड वेळ गर्दी, जेवण वाढायला लहान लहान मुलं फिरते ती. जेवणाची डिग्या वगैरे इकडेच आहेत सगळ्या. तांदूळ वगैरे येतात. आता बापू गेला आमचा तांदूळ लागत साहित्य सगळं घेऊन येतो तिकडं. आणि याच्यामध्ये वाटपासाठी बरेच लोक जातात इकडे तिकडे मुलांना. शेकवाला कुठे आहे? अरे तू अजून एक बाटली, दोन बाटल्या बनवा शेकाच्या. भात शिजलाय का? भात शिजलाय का तू? चला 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 इकडे चल. या साईडला अक्षराने काय बनवायचं?
तिकडे राहिलेत आणि आचारी कशाला फोडणी दिल्या मला बघू द्या आधी. भाताला नाही. भात आहे. वाफेमुळे आपल्याला भात दिसणार नाही. भात बनवायचं चाललेला आहे. थोडासा कमी. आता ही अजून सेकंड लास्ट पंगत आहे आणि याच्यामध्ये आता आम्ही पण जेवाय बसलेलो आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.